नमस्कार. चला, आज एका अशा विषयावर बोलूया जो आपल्या सगळ्यांच्याच डोक्यात असतो, पण कदाचित आपण तो प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारतोय. काय आहे हा विषय? चला बघूया.
जेव्हा आरोग्याचा विचार येतो तेव्हा पहिला प्रश्न कुठला येतो डोक्यात? बरोबर, कोणतं तेल वापरायचं? शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल की ऑलिव्ह ऑइल? प्रत्येक घरात हा प्रश्न हमखास विचारला जातो.
पण एक विचार केलाय का कधी? अनेक जण तेल कमी वापरतात, अगदी जपून वापरतात, पण तरीही BP, cholesterol आणि फॅटी लिव्हरसारख्या समस्या पाठ सोडत नाहीत. असं का होत असेल?
तर इथेच तर खरी मेख आहे. समस्या फक्त तेलाच्या प्रकारात नाहीये, तर ते वापरण्याच्या आपल्या जुन्या अंगवळणी पडलेल्या सवयींमध्ये आहे. आपण तेलाचा प्रकार बदलतो, पण आपल्या चुकीच्या सवयी तशाच ठेवतो.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातूनच. बघूया अशा काही सामान्य पण घातक चुका ज्या आपल्या आरोग्यावर परिणाम करतात.
जेव्हा तेल खूप तापवलं जातं, म्हणजे अगदी धूर येईपर्यंत, तेव्हा त्यात विषारी घटक तयार होतात. तेच तेल परत परत तळण्यासाठी वापरल्याने त्यात कॅन्सरला कारणीभूत ठरणारे घटक तयार होऊ शकतात. रोज तळलेले पदार्थ खाल्ल्याने शरीरात सूज वाढते आणि तेल तुपाचं चुकीचं मिश्रण पचायला खूप जड जातं.
आता स्वयंपाकघरातल्या सवयींनंतर वळूया आपण काय खरेदी करतो आणि ते कसं वापरतो याकडे. म्हणजे तेलाची निवड करताना आपण काय चुका करतो.
इथे दोन मुख्य प्रकार आहेत. एका बाजूला आहे रिफाईंड तेल, ज्यावर इतकी जास्त प्रक्रिया होते की त्यातलं सगळं सत्वच निघून जातं. आणि दुसऱ्या बाजूला आहे लाकडी घाण्याचं तेल, जे खरंच नैसर्गिक आणि पौष्टिक आहे.
आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारच्या फॅटी ॲसिड्सची गरज असते. त्यामुळे वर्षभर एकच तेल न वापरता शेंगदाणा, मोहरी, तीळ, करडई असं तेल बदलून वापरणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, तेल पूर्णपणे बंद करणं ही सुद्धा एक मोठी चूक आहे. आता हा आकडा बघा, 4. काय वाटतं, कशाबद्दल असेल हा? विचार करा, जेव्हा कोणी नो ऑइल डाएट करतं, म्हणजे तेल पूर्णपणे बंद करतं, तेव्हा शरीराला कोणत्या 4 महत्त्वाच्या गोष्टी मिळत नाहीत?
बरोबर ओळखलत. ही 4 जीवनसत्व ए, डी, ई आणि के शरीरात शोषली जाण्यासाठी फॅट्सची म्हणजेच स्निग्ध पदार्थांची गरज असते. आणि जर तेच मिळालं नाही तर हार्मोन्सचं संतुलन बिघडू शकतं.
आता बोलूया अशा चुकांबद्दल ज्या इतक्या सहजपणे होतात की त्या चुका आहेत हेच आपल्या लक्षात येत नाही, पण त्या खूप धोकादायक ठरू शकतात.
आपल्याकडे नैसर्गिकरित्या चांगले फॅट्स देणारे कितीतरी पदार्थ आहेत, जसं की ओलं खोबरं, बदाम, जवस, पण आपण त्यांच्याकडे सर्रास दुर्लक्ष करतो. आणि दुसरी मोठी चूक म्हणजे तेलाचा अंदाज. बरणीतून डायरेक्ट तेल ओतल्याने ते किती जास्त वापरलं जातं याचा पत्ताच लागत नाही.
आणि ह्या सगळ्या चुकांमागचं एक मोठं कारण म्हणजे हे वाक्य, आमच्याकडे असंच चालतं. ही जी एक मानसिकता आहे ना, ती बदलायला खूप अवघड जाते. आणि या छोट्याशा दुर्लक्षामुळे पुढे आयुष्यभर औषधं घेण्याची वेळ येऊ शकते. बरं, मग एवढ्याच चुका पाहिल्यानंतर प्रश्न येतो की योग्य पद्धत आहे तरी काय? तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणतं तेल वापरतो यापेक्षा ते कसं वापरतो हे जास्त, खूप जास्त महत्त्वाचं आहे.
तर योग्य पद्धतीसाठी ही चार सोपी सूत्र लक्षात ठेवूया. पहिलं, क्वांटिटी म्हणजे प्रमाण. तेल नेहमी चमच्याने मोजून घ्या. दुसरं, टाईप म्हणजे प्रकार. आहारात वेगवेगळ्या प्रकारचं तेल ठेवा. तिसरं, हीटिंग मेथड म्हणजे तापवण्याची पद्धत. तेल कधीही धूर येईपर्यंत तापवू नका. आणि चौथं, बॅलन्स म्हणजे संतुलन. आहारात नैसर्गिक फॅट्सचा समावेश करायला विसरू नका.
तर आता खरंच विचार करण्याची वेळ आली आहे. कोणतं तेल चांगलं या प्रश्नात अडकून न राहता ते वापरण्याची योग्य पद्धत कोणती यावर आपण लक्ष देणार आहोत का? हा बदल आपल्या प्रत्येकाच्या घरातून सुरू व्हायला हवा.